गावात दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान, महिलांनी मतदानासाठी केली गर्दी, तहसीलदार दीपक गिरासे यांच्या उपस्थितीत मतदान. शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी करण्यासाठी गावकरी, सामाजिक संघटना तसेच महिलांनी लढा उभारला होता. त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. दरम्यान या पाठपुराव्यानंतर आज गावात दारूबंदीसाठी महिलांनी चक्क बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान आज सकाळी आठ वाजता सुरू झालेल्या या मतदान प्रक्रियेला सकाळपासूनच महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला होता. दारूबंदीसाठी मतदान घेणारे असलोद हे जिल्ह्यातील पहिले गाव असून यात आडवी बाटली जिंकते की उभी बाटली जिंकते हे पाहणे खूप उत्सुक्याचे होते. संध्याकाळी मतदान संपेपर्यंत एकूण मतदान बाराशे साठ पैकी सहाशे सत्याहत्तर मतदान झाले. त्यामध्ये आडवी बाटली म्हणजे दारूबंदीसाठी आवश्यक मतदान सहाशे नऊ पेक्षा जास्त मतदान दारूबंदीसाठी आवश्यक आहे. त्यात आडवी बाटलीला व उभी बाटलीला एवढे मतदान होऊन महिलांनी यांच्या बाजूने मतदान करत बॅलेट पेपरवर झालेल्या मतदानात अंदाजित निकाल दारूबंदीसाठी झाले असल्याचा अंदाज वर्तवला जात असून यामध्ये महिलांचा विजय निश्चय मानला जात आहे. या दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती. यामुळे ही दारूबंदी मतदान बॅलेट पेपरवर घेण्यात आली. शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांनी मतदानाची प्रक्रिया कशी पार पडेल याबाबत माहिती दिली होती. तसेच दारूबंदीचे अधिकारी, महसूल कर्मचारी व पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चोख बंदोबस्त ठेवत ही मतदान प्रक्रिया आज शांततेत पार पडली. Bureau reporter Rakesh Gawale, Navswarajya news प्रतिनिधी, नंदुरबार.
आज दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी शहादा तालुक्यातील मौजे असलोद या गावी आपण दारूबंदीबाबत निवडणूक प्रक्रिया पार पाडली. सकाळी आठ वाजेला मतदान प्रक्रिया सुरू झाली तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपण मतदान पूर्ण केलं. गावातील एकूण महिला मतदार होत्या बाराशे सोळा, त्यापैकी सहाशे सत्याहत्तर महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. संपूर्ण मतदान प्रक्रियेत या ठिकाणी या शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी राजन मोरे साहेब, एक्साईजचे पी आय साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या शहादा उपविभागाचे उपविभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार साहेब या परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. मी स्वतः दीपक गिरासे, माझे सर्व सहकारी नायब तहसीलदार साहेब आणि आम्ही सर्व टीम मिळून सकाळपासून या ठिकाणी थांबून होतो. आता सहा वाजेनंतर या ठिकाणी मतमोजणी केली जाणार आहे. मतमोजणी अंती आम्ही याबाबतचा अहवाल माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्याकडेच कार्यवाहीसाठी सादर करणार करणार आहोत. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी मतदानाची सगळी प्रक्रिया शांततेत पार पाडली. या ठिकाणी सर्व मतदान अधिकारी व कर्मचारी यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, चांगलं काम केलं. अशा प्रकारे आजची ही दारूबंदीबाबतची निवडणूक या ठिकाणी पूर्णपणे पार पाडली. धन्यवाद.
गावात जे दा असलोद गावात जे दारूचं लायसन्स झालेलं आहे ते खोट्या पद्ध खोट्या डॉक्युमेंटच्या आधारावरती झालेलं आहे आणि सरकारने खोट्या डॉक्युमेंटच्या आधारावरती त्यांना लायसन्स दिलेलं आहे. म्हणून ही नव निवडणूक जी आहे ती गावकऱ्यांवर त्यांनी लादलेली आहे आणि या निवडणुकीत सुद्धा आम्ही शंभर टक्के विजयी होणार आहोत. तसेच जे फ्रॉड डॉक्युमेंट आहेत त्याच्यावरती सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत किंवा त्यांच्यावरती कायदेशीर आम्ही कारवाई करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.